नाशिक जिल्ह्यातील पंचायत समितींच्या सभापती पदाचे आरक्षण जाहीर होताच तालुक्यावर राजकीय घडामोडींना गती मिळणार आहे. पंचायत समित्या म्हणजे जिल्हा परिषदच्या खालोखाल असणारी स्थानिक स्वराज्य संस्थेतील महत्त्वाची सत्ता. या ठिकाणी सभापती हा पंचायत समितीच्या कारवाईचा केंद्रबिंदू असल्याने राजकीय पक्षांसाठी ही पदे प्रतिष्ठेची असतात. ग्रामविकास विभागाने निश्चित केलेल्या आरक्षण पद्धतीनुसार यावेळी सर्वाधिक सभापती पदे अनुसूचित जमाती ST गटाकडे गेल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. याच प्रकारे या संपूर्ण आरक्षण सोडतीवरती विश्लेषण आपण करणार आहोत. नेमकी कोणत्या तालुक्यात कोणते आरक्षण लागलेले आहे आणि त्याचे परिणाम हे त्या तालुक्याच्या राजकारणावरती कसे होऊ शकतात हे संपूर्ण बघणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. चला तर विश्लेषण सुरू करूया. कळवण, सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, निफाड, नाशिक व मालेगाव अशा 8 पंचायत समित्यांमध्ये अनुसूचित जमाती पुरुष व महिला यांसाठी सभापती पदे आरक्षित झाली आहेत. यावरून उत्तर व नाशिक पट्ट्यातील आदिवासी बहुल भागातील सत्तेचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा ST समाजाकडे सरकणार हे स्पष्ट आहे. विशेषतः पेठ, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, मालेगाव अशा ठिकाणी महिला आरक्षणामुळे स्थानिक राजकारणात आदिवासी महिला नेत्यांचा उदयाची शक्यता आहे. आदिवासी पट्ट्यातील राजकीय समीकरणांमध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट परंपरेनुसार मजबूत आहेत, परंतु काही काळापासून भाजप व शिंदे गटाने येथे पाय रोवले आहेत. या आरक्षणामुळे या संघर्षाला अधिकच धार येणार हे मात्र नक्की. त्याच पद्धतीने अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आपण जर विचार केला तर या ठिकाणी मर्यादित संधी बघावयास मिळते. यावेळी फक्त इगतपुरी पंचायत समितीमध्ये अनुसूचित जाती म्हणजेच SC प्रवर्गासाठी महिला आरक्षित झाली आहे, म्हणजेच SC समाजासाठी प्रतिनिधित्व संधी ही मर्यादित आढळून आली. या आरक्षणामुळे येथील राजकीय समीकरण SC महिला नेतृत्वाभोवती फिरणार आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBCचा देखील या प्रवर्गाचा देखील प्रभाव या ठिकाणी या आरक्षणामध्ये बघावयास मिळत आहे. बागलाण असेल, येवला असेल, देवळा असेल आणि चांदवड असेल या 4 पंचायत समित्यांमध्ये OBC व OBC महिला आरक्षित झाल्या आहेत. उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात OBC नेहमीच महत्त्वाचे स्थान राहिले आहे. OBC आरक्षणामुळे या तालुक्यांमध्ये स्थानिक पातळीवरती नेतृत्व निर्मिती होणार असून पुढील विधानसभा निवडणुकीच्या समीकरणांवरती याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच पद्धतीने या संपूर्ण आरक्षण पद्धतीमध्ये सर्वसाधारण जागेसाठी देखील महत्त्व प्राप्त झालेले आहे. म्हणजेच सिन्नर सर्वसाधारण व नांदगाव सर्वसाधारण महिला या दोन पंचायत समित्या खुली संधी या दोन पंचायत समितींना असणार आहेत. सिन्नर औद्योगिक तालुका असल्यामुळे मोठ्या प्रमाणात राजकीय रस्सीखेच अपेक्षित आहे. त्याच पद्धतीने नांदगावमध्ये महिला नेतृत्वास खुले व्यासपीठ मिळणार असून स्थानिक नेत्यांच्या घराणेशाहीला थोडासा धक्का बसण्याची शक्यता यामध्ये नाकारता येत नाही अशी परिस्थिती दिसत आहे. परंतु या संपूर्ण आरक्षण पद्धतीमध्ये महिला आरक्षणाचा व्यापक प्रभाव आपल्याला बघावयास मिळत आहे. म्हणजेच पेठ, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, इगतपुरी, मालेगाव, देवळा, चांदवड, नांदगाव या 8 पंचायत समित्यांवर महिला आरक्षण आले असल्यामुळे यामुळे जवळपास अर्ध्या पंचायत समित्यांमध्ये नेतृत्व हे महिलांकडे जाणार आहे. हे स्थानिक स्वराज्य संस्थेत महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक ठिकाणी राजकीय घराण्यातील महिला पुढे येतील तर काही ठिकाणी खऱ्या अर्थाने तळागाळातील महिला नेते उदयास येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुन्हा एकदा बघूयात आपण की कोणत्या तालुक्यामध्ये कोणते आरक्षण लागलेले आहेत हे आपण एकदा पुन्हा एकदा तालुका वाईज बघणार आहोत. तर कळवण तालुक्यात अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागलेलं आहे, सुरगाणा तालुक्यात अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागलेलं आहे, पेठमध्ये अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षण लागलेलं आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षण लागलेलं आहे, दिंडोरीमध्ये अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षण लागलेलं आहे आणि विशेष म्हणजे इगतपुरीमध्ये अनुसूचित जाती स्त्रीसाठी आरक्षण लागलेलं आहे, निफाडमध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागलेलं आहे, नाशिकमध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागलेलं आहे, मालेगावमध्ये ST महिलासाठी आरक्षण लागलेलं आहे, बागलाणमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC आरक्षण लागलेलं आहे, येवल्यामध्ये OBC आरक्षण लागलेलं आहे, देवळामध्ये OBC महिलाला या ठिकाणी संधी मिळणार आहे, चांदवडमध्ये OBC स्त्री हे आरक्षण या ठिकाणी लागलेलं आहे आणि सिन्नरमध्ये ओपन सर्वसाधारण आरक्षण लागलेलं आहे, तर नांदगावमध्ये सर्वसाधारण स्त्री हे आरक्षण या ठिकाणी लागलेलं आहे. यामध्ये आपण संपूर्ण निष्कर्ष बघितला तर या आरक्षण प्रक्रियेनंतर नाशिक जिल्ह्यातील पंचायत समित्यांमध्ये सत्ता समीकरणे पुन्हा एकदा नव्याने लिहिली जातील. ST आरक्षणासाठी आदिवासी पट्ट्यातील राजकारण तापणार आहे. OBC भागात नवे नेतृत्व घडण्याची शक्यता आहे, तर खुल्या व महिला जागांसाठी सर्व पक्षांची जोरदार चढावड होईल अशी परिस्थिती आहे. त्याच पद्धतीने पुढील काही दिवसांमध्ये मोठे पक्ष आपापल्या गणितानुसार स्थानिक पातळीवरती हालचाली सुरू करतील. पंचायत समितीचे सभापती पद म्हणजे केवळ स्थानिक विकास निधीवर नियंत्रण नव्हे तर आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी मजबूत कार्यकर्त्यांचा पाया घालणारे व्यासपीठ आहे. त्यामुळे आरक्षण प्रक्रियेचा थेट परिणाम जिल्ह्याच्या राजकारणावर होणार यात शंका वाटत नाही. धन्यवाद.
कसे वाटले विश्लेषण नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. याच प्रकारे महत्त्वाचे विश्लेषण बघण्यासाठी तसेच महत्त्वाच्या घडामोडी, ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाच्या बातम्या थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सवरती द्यायला विसरू नका. धन्यवाद.